विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडूनये यासाठी सांगली विश्रामबाग पोलिसांच्या पथकांनी परिसरात रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दल सतर्क झाले. निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडावी, गुन्हेगारांवर वचक राहावा यासाठी जिल्ह्यात सर्वत्र पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात येत आहे. आज सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरणात तसेच निर्भीडपणे पार पडाव्यात याकरिता उपअधीक्षक तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील इंदिरानगर, त्रिमूर्ती चौक, शंभर फुटी road, Laxminarayan colony, Ramakrishna Paramhans society, Appasaheb Patil Nagar, Hanuman Nagar असा रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्याचे चार दुय्यम अधिकारी, तीस अंमलदार तसेच सी आर पी एफ जयपूर यांचे चार अधिकारी आणि चौदा जवान सहभागी झाले होते. तसेच पाच मोठी वाहने आणि दोन दुचाकी यात सहभागी झाले होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.